नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोलीस पाटील पदाबद्दल जे महत्त्वाचे प्रश्न परीक्षेमध्ये पडू शकतात, जे पोलीस पाटील पद आहे त्याच्याबद्दल जे प्रश्न पडू शकतात त्याबद्दल आपण आज महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. या प्रश्नाच्या बाहेर तुम्हाला कुठलाही प्रश्न परीक्षेमध्ये दिसणार नाही याची गॅरंटी मला आहे. शेवटी माणूसही चूक होऊ शकते. जर काही चुकलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, मुंबई नागरी कायदा 1857 नुसार राज्यात कोणते पद निर्माण करण्यात आले होते? तर मित्रांनो, मुंबई नागरी कायदा 1857 नुसार राज्यामध्ये पोलीस पाटील हे पद निर्माण करण्यात आले होते. लक्षात ठेवा, पोलीस पाटील पद हे मुंबई नागरी कायदा 1857 नुसार तयार करण्यात आलं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, कुणाला जर PDF हव्या असतील तर PDFचे थोडेसे चार्ज असतील, मी कमेंट बॉक्समध्ये नंबर टाकून देईल, त्याच्यावरती मला व्हॉट्सॲपवरती हाय पाठवा, कॉल करू नका. दुसरा प्रश्न आहे, 1 जानेवारी 1962 पासून राज्यातील वंशपरंपरागत मुलकी पाटलाचे पद कोणत्या कायद्याने रद्द झाले? तर मित्रांनो, त्याचं उत्तर आहे ए, महाराष्ट्र मुलकी पोलीस अधिनियम 1962 नुसार मुलकी पाटलाचे पद हे रद्द झालेले आहे, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 नुसार कोणाची नियुक्ती केली जाते? तर पोलीस पाटलाची नियुक्ती ही महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 नुसार केली जाते. लक्षात ठेवा, पोलीस पाटलाची जी नियुक्ती असते, नियुक्ती ही महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 नुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते. चौथा प्रश्न आहे, राज्य सरकार, जिल्हाधिकारी व त्यांनी अधिकार प्रदान केल्यास कोणत्या अधिकाऱ्यामार्फत पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते? तर मित्रांनो, उपजिल्हाधिकारी मार्फत पोलीस पाटलाची नियुक्ती केल्या जाते. हा प्रश्न नीट लक्षात ठेवा. म्हटलेलं काय आहे, राज्य सरकार किंवा जिल्हाधिकारी त्यांनी अधिकार प्रदान केल्यास तेव्हाच उपजिल्हाधिकारी पोलीस पाटलाची नियुक्ती केला जातो. आणि नुसतं तुम्हाला प्रश्न विचारलं की पोलीस पाटलाची नियुक्ती कोण करतो आणि त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी जर ऑप्शन असेल तर त्याचं उत्तर मित्रांनो जिल्हाधिकारी असं असेल. नियुक्ती तर जिल्हाधिकारीच करतो, पण कलेक्टर काय करतो, SDMला हे सगळी प्रोसेस करण्यासाठी त्यांनी त्याला सांगितलेलं असतं, पण नियुक्ती ही जिल्हा अधिकाऱ्यामार्फतच होते. हे चांगलं लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न चुकू देऊ नका. एका पोलीसच्या प्रश्नामध्ये पोलीस कॉन्स्टेबलमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता की पोलीस पाटलाची नियुक्ती कोण करतो, त्याचं उत्तर जिल्हा अधिकारी असं होतं. हे प्रश्न नीट लक्षात ठेवा. इथलचं उत्तर उपजिल्हाधिकारी आहे, कारण राज्य सरकार उपजिल्हाधिकारी त्यांनी अधिकार कोणाला तरी दिलेले आहे, ते अधिकार उपजिल्हाधिकारी लेवलच्या माणसालाच असतात, कारण जिल्हाधिकाऱ्याच्या मागे जास्त काम असतात. 5 नंबरचं आहे, पोलीस पाटील म्हणून नियुक्ती होण्यासाठी उमेदवाराचे वय किमान किती वर्ष असावे लागतात? हा प्रश्न सगळ्यांनाच माहिती असेल. याचं उत्तर आहे मित्रांनो डी, 25 वर्ष. कमीत कमी 25 वर्ष पोलीस पाटील म्हणून नियुक्ती होण्यासाठी उमेदवाराचे वय पाहिजे. पोलीस पाटील म्हणून नियुक्ती होण्यासाठी उमेदवाराचे कमाल वय किती वर्ष असणे आवश्यक असते? प्रश्न नीट समजून घ्या. इथं विचारलेलं आहे कमाल वय, कमाल म्हणजे जास्तीत जास्त. एक इथं आता मी ऑप्शन 25 टाकलं नाही, जर 25 टाकेल असतं तर तुम्ही 25 क्लिक करा. तर कमाल वय हे 45 वर्ष असतं, लक्षात ठेवा. 45 वर्ष लागतात कमाल वय, म्हणजे 45 वर्षापर्यंत माणूस फॉर्म भरू शकतो. किमान 25 वर्ष असतं, कमीत कमी 25 वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त 45 वर्ष पाहिजे. तर एखाद्या वेळेस जर त्यांनी कमाल शब्द टाकला आणि तिथं 25 दिला असेल तर 25 क्लिक करू नका. 7 नंबरचा प्रश्न आहे, पोलीस पाटील पदी नियुक्ती होण्यासाठी उमेदवार किमान कितवी इयत्ता उत्तीर्ण असावा लागतो? तर मित्रांनो 10वी पर्यंत शिक्षण त्या उमेदवाराचं झालेलं असावं, 10वी पर्यंत तरी शिक्षण असावं लागतं. शेजारच्या गावातील किंवा कमी शैक्षणिक पात्रतेच्या उमेदवाराची पोलीस पाटील पदी नियुक्ती करण्यासाठी कोणाची परवानगी घ्यावी लागते? जर दोन गट ग्रामपंचायत असते आणि गट ग्रामपंचायत किंवा एखाद्या ठिकाणचा पोलीस पाटील वारला वगैरे, तर शेजारच्या पोलीस पाटलाची, शेजारच्या गावाच्या पोलीस पाटलाची नेमणूक केल्या जाऊ शकते. तर त्यासाठी विभागीय आयुक्तांची परवानगी घ्यावी लागते. हे ध्यानात ठेवा. शेजारच्या गावातील किंवा कमी शैक्षणिक पात्रतेच्या उमेदवाराची पोलीस पाटील पदी नियुक्ती करण्यासाठी विभागीय आयुक्तांची परवानगी घेणं गरजेची असते. तसा प्रश्न विचारणार नाही, पण लक्षात ठेवा. हंगामी पोलीस पाटलाची तात्पुरती नेमणूक करण्याचे अधिकार कोणास असतात? तर हा IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवा. हा प्रश्न भरपूर मागे जे पोलीस पाटील झाले त्याच्यामध्ये विचारलेला आहे. तर हंगामी पोलीस पाटलाची तात्पुरती नेमणूक हा तहसीलदार करत असतो. तात्पुरती नेमणूक हा तहसीलदार करत असतो, हे लक्षात ठेवा. हा IMP प्रश्न आहे. पोलीस पाटलास वयाची किती वर्षे पूर्ण झाल्यानंतर पदावर राहता येत नाही? तर मित्रांनो याचं उत्तर आहे 60 वर्ष. सध्या तरी 60 वर्ष आहे, पण मी थोडंसं कन्फ्यूज आहे की मागं जे पोलीस पाटील आहे त्यांनी म्हणजे त्यांनी आंदोलन केलं होतं की आमचं निवृत्ती वय 65 वर्ष करण्यात यावं. तर त्याच्यासाठी राज्य सरकारने मला वाटतं निर्णय नाही दिलेला, सध्या 60च वर्ष आहे. मला तरी सध्या 60 वर्ष आहे. जर तुम्हाला माहिती असेल त्याचं काही तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
हा डॅश डॅश हा पूर्ण वेळचा शासकीय नोकर नसल्याने त्याला गाव पातळीवरील सहकारी संस्थांमध्ये एखादे पद व सदस्यत्व धारण करता येऊ शकते. तर पोलीस पाटील हा शासकीय नोकर नाहीये हे लक्षात ठेवा. तर तो सहकारी संस्थांमध्ये एखादे पद वगैरे धारण करू शकतो. हा, पण तो एखादी वेगळी नोकरी धारण नाही करू शकत, एखादं लाभाचं पद धारण नाही करू शकत, हे लक्षात ठेवा. पोलीस पाटलास रजा देण्याचे अधिकार कोणाला असतात? जर पोलीस पाटलाला थोडीशी रजा घ्यायची असेल, सुट्टी घ्यायची असेल तर त्याचे अधिकार तहसीलदार करतो, हे ध्यानात ठेवा. तहसीलदाराकडे दोन अधिकार आहे, एक आहे हंगामी पोलीस पाटलाची नेमणूक करायची, दुसरी आहे पोलीस पाटलास रजा द्यायची. हे दोनच आहे आणि हे दोन्ही सुद्धा IMP आहे, हे लक्षात ठेवा. पोलीस पाटलास गैरवर्तणुकीबाबत शासन करण्याचे अधिकार कोणत्या अधिकारास असतात? तर उपजिल्हाधिकारी यांना असतात किंवा प्रांत अधिकारी यांना असतात, लक्षात ठेवा. उपजिल्हाधिकारी हे उपदंडाधिकारी असतात विभागीय कार्यालयावरती, तर तिथं उपजिल्हाधिकारी हे पोलीस पाटलास गैरवर्तणुकीबाबत शासन करू शकतात. गैरवर्तणुकीबाबत पोलीस पाटलास किती वर्षापर्यंत सेवेतून निलंबित केले जाऊ शकते किंवा बडतर्फ केले जाऊ शकते? तर 1 वर्षापर्यंत पोलीस पाटलास सेवेतून निलंबित केले जाऊ शकते किंवा बडतर्फ केले जाऊ शकते. 15वा प्रश्न आहे, गाव पातळीवर कायदा व सुव्यवस्था दृष्टीने बंदोबस्त राखणे, गुन्ह्यांची खबर पोलीस ठाण्यात देणे, गुन्ह्यास आळा घालणे, विना परवाना शस्त्र बाळगण्यास मनाई करणे आदी कर्तव्य कोणाशी संबंधित आहे? तर मित्रांनो याचं उत्तर आहे सी नंबरचं पोलीस पाटील. पोलीस पाटील यांचं कर्तव्य असतं गाव पातळीवर कायदा सुव्यवस्था राखणे, म्हणजे गावाचा एक तो पोलीसच असतो, लक्षात ठेवा. गुन्ह्याची खबर पोलीस ठाण्यात देणे, गुन्ह्यास आळा घालणे, विना परवाना शस्त्र बाळगण्यास मनाई करणे हे सगळं कर्तव्य पोलीस पाटलाचे आहेत. त्यानंतर गावात जर कोणाचा अनैसर्गिक किंवा संशयास्पद मृत्यू जर घडला तर तालुका दंडाधिकारी, लक्षात ठेवा तालुका दंडाधिकारी म्हणजे कोण? तहसीलदार, तर संबंधित पोलीस अधिकारी यांना खबर देण्याची जबाबदारी पोलीस पाटलांवरती असते, हे लक्षात ठेवा. गाव पातळीवर कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या कार्यात पोलीस पाटलास डॅश डॅश हा कनिष्ठ ग्राम नोकर मदत करतो. तर लक्षात ठेवा, गाव पातळीवर किंवा कायदा सुव्यवस्था राखायचा असेल तर पोलीस पाटलाला मदत कोण करतं? तर कोतवाल करतो, हे लक्षात ठेवा. कोतवाल हा पोलीस पाटलांना मदत करतो, कोतवालांना पोलीस पाटलांचं ऐकावं लागतं असं सांगायचं एका अर्थी, लक्षात ठेवा. हा सुद्धा IMP प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, हे इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पोलीस पाटलास मानधन किती आहे? तर पोलीस पाटलास मानधन आहे मित्रांनो 15,000 रुपये. हे 15,000 रुपये मानधन हे 2024 रोजी झालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं आहे कदाचित 2024 मध्ये, ठीक आहे. मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे, हे लक्षात ठेवा.
तर पहिलं मानधन 6500 होतं आणि 15,000. आता हे जे 6,000 पहिलं मानधन 3 महिन्यांनी मिळत होतं, ते याची थोडी आपल्याला माहिती काढावी लागेल. आता हे 15,000 दरमहा असेल, पहिलं दरमहा 3,000 रुपये होते. गृह विभाग व महसूल विभागाचा ग्रामस्तरावर अखेरचा महत्वाचा दुवा कोण असतो? तर पोलीस पाटील असतो, एवढं लक्षात ठेवा. राज्य शासन निर्णयानुसार पोलीस पाटील कल्याण निधीची स्थापना कधी करण्यात आली? तर राज्य शासन निर्णय 2019 मध्ये राज्य शासनाने 2019 मध्ये पोलीस पाटलांसाठी कल्याण निधीची स्थापना केलेली आहे, हे लक्षात ठेवा, कल्याण निधी. ग्राम पोलीस प्रशासनाचे प्रमुख कोण असतात? ग्राम पोलीस प्रशासनाचे प्रमुख कोण असतात? तर जिल्हाधिकारी साहेब हे ग्राम पोलीस प्रशासनाचे प्रमुख असतात. ग्राम पोलीस अधिनियम 1967 मधून कोणता जिल्हा वगळण्यात आलेला आहे? तर मुंबई हा जिल्हा ग्राम पोलीस अधिनियम 1967 मधून वगळण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. गावात जर अनैसर्गिक संसर्गजन्य रोगाची साथ पसरल्यास किंवा नैसर्गिक संसर्ग रोग पसरल्यास त्याचा अहवाल पोलीस पाटलांना द्यावा लागतो. गाव पातळीवर अंमली पदार्थ बंदी कायद्याचा भंग झाल्यास संबंधित अधिकाऱ्यास पोलीस पाटील खबर देतो. गाव पातळीवर कोतवाल अधिक कनिष्ठ सेवकांकडून आवश्यक ती कामे करून घेण्याची जबाबदारी पोलीस पाटलावर असते, हे लक्षात ठेवा, हे महत्वाचे पॉइंट आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाऊस सुरू झालेला आहे. धन्यवाद.